नमस्कार सगळ्यांना, काय चालले? आज सुट्टीचा दिवस, झाले का काम सगळ्यांचे? चला म्हटलं दुपारचे बारा वाजलेत, भूक लागली, चला काहीतरी बनवावं आणि बनवता बनवता व्हिडिओ काढावा. तर जर शिळी चपाती असते, ही शिळी चपाती आहे, मी याचे तुकडे केलेत, तर याचं तुम्ही काय ब काय काय बनवता? तर बरेच जण तुकडे म्हणजे मिक्सरमधनं काढतात, ते दह्यासोबत खातात, दह्यासोबत छान लागतं ते. बघा मी मी वेगळ्याच प्रकारचे करून खाते, मला आवडतं तसं. चला आपण बनवूया, मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघा, ठीक आहे. तुम्हाला व्हिडिओ उलटा करते. इथं तेल तापलेलं आहे, आता याच्यामध्ये आपण टाकणार आहे मोहरी. मोहरी टाकायची थोडीशी, त्यानंतर कडक झालं होतं तेल, ठीक आहे. त्यानंतर टाकणार आहे कढीपत्ता. बघा मी तुम्हाला हे बनवलं होतं, व्हिडिओ बनवला होता की नाही, कढीपत्ता व्यवस्थित ठेवा म्हणून. तर हे बघा माझा कढीपत्ता कसा आहे, मी उरलेला कढीपत्ता आहे ना ह्याच्यात काढून घेतला होता, आणखीन हिरवा आहे. आता सुट्टीला आ रविवारला रविवार आठ दिवस झालेत तरी कढीपत्ता माझा बघा किती चांगला आहे, काहीतरी खराब आहे का? काहीच नाही, आहे की नाही. तर आता आपले हे मोहरी कडलेली आहे, त्यात टाकू कढीपत्ता. त्यानंतर थोडासा कांदा मी चिरून घेतला होता, तो टाकूया. कांदा लाल करून घेऊया जरासा, जास्त नाही लाल करायचा, नॉर्मल करायचा, लगेच होतो तो पण. थोडासा लाल झाला ना त्याच्यामध्ये मग टाकायचं हे टोमॅटो काप कापून घेतलेला आहे, अर्धा मोठा होता त्यामुळे मी अर्धाच घेतलेला आहे. टोमॅटो जास्त टाकायचा, आंबट खूप छान लागतं. बघा करून तुम्ही, तुम्ही करत पण असतात, पण मला असं आवडतं. तर चला आज बनवते मी जेवायला. काही रेसिपी नाही बनवली मी, असंच व्हिडिओ बनवते. अशी मी काही रेसिपी बनवत नाही, असंच व्हिडिओ काढावं म्हटलं, नाही का, स्वयंपाक करता करता तुमच्याशी बोलावं, त्यामुळं काही रेसिपी नाही आहे. आणि बघा तुम्ही पण करत असाल तर असं करून बघा, नसेल तर शिका, ठीक आहे. बघा आता ते झालेलं आहे लालसर. कसं आहे, व्हिडिओ मोबाईलची क्लॅरिटी जास्त आहे, त्यामुळे ते थोडं जरी लाल झालं ना तरी लवकर लाल दिसत नाही. असं साईडला घेऊन बघितलं ना तर ते लाल झालंय थोडंसं, पण व्हिडिओची क्लॅरिटी असल्यामुळं बघा पाऊस पडताना पण आपण व्हिडिओ काढला ना तर व्हिडिओमध्ये पाऊस जास्त दिसत नाही आणि असं दिसत असतं, तर हा फरक आहे थोडासा. तर लाल झालेलं आहे थोडंफार. तर याच्यात मी टाकणार आहे हळद, हळद संपली वाटतं, हळद त्यानंतर टाकायची आहे. थोडीशी मिरची पावडर टाकणार आहे, कारण दक्ष आहे खायला, तो तिखट खात नाही जास्त. कसं माणसांना चालतात, मोठ्या माणसांना. हो, हे केलं. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचे थोडंसं, कारण टोमॅटो लवकर गळावं म्हणून टाकणार आहे मी. आता मीठ टाकू याच्यामध्ये, एकच मिनिट. याच्यात हे हे टाकलं मी मीठ. मीठ बेतानी टाकायचं, कारण ऑलरेडी चपातीला मीठ असतं ना, त्यामुळं मीठ कमी टाक, जास्त नाही टाकायचं. आता हे पूर्ण फोडणी तडकलेली आहे. आता हे काय करायचं, थोडंसं पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये, जास्त नाही टाकायचं. जे वाळलेलं जर चपाती असेल ना तर कम जास्त टाकायचं, आणि थोडीशी अशी नाही का ओली ओली असेल ना चपाती, म्हणजे ताजी ताजी असते तशी टाईपमध्ये, तर मग कमी टाकायचं पाणी. तर आता उकळी फुटत आली ना, तर उकळी फुटत आल्यानंतर यामध्ये टाकूया थोडासा काळा मसाला टाकायचा, थोडासा घरी बनवलेला असतो की नाही काळा मसाला, थोडासा काळा मसाला टाकायचा, लय भारी लागते. त्याला उकळी येते तोपर्यंत आपण गप्पा मारूया. म्हणजे आमच्या लहानपणी वगैरे आम्ही खायचो हे सारखं. सुट्टीला आलो ना घरी, म्हणजे हॉस्टेलवर राहत होतो ना, त्यामुळं सुट्टीला आलो ना अशा वस्तू तिथं खायला नाही मिळायच्या ना, बाकी सगळं मिळतं, जसं तुकडे भाकरीचे, चपातीचे किंवा शिळं असं काहीतरी कोणाकोणाला खूप आवडतं खायला, शिळी भाकरी. जसं बाहेर कुठं विकत पण नाही मिळत हे सगळं, मग हे घरीच मिळतं ना. मग आम्ही घरी आलो ना सुट्टीला हे खायचं. तर चला आता उकळी आली आपली, मी तुम्हाला दाखवते. हे बघा उकळी आलेली आहे. तर आता आपण काय करू, हे जे तुकडे आहेत चपातीचे हे सगळे मी ह्याच्यात टाकणार आहे. ठीक आहे, थोडं असतं टाकायचं आणि याला असं थोडंसं हलवायचं, मिक्स करून घ्यायचं हे असं. एका हाताने मला मोबाईल नाही पकडता येत, आज मी स्टँड नाही लावलेलं म्हणून हे जरा वेगळं दिसतं. हलवलेलं आहे ह्याला. आणि आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे डाळ. तर ही डाळ आहे लाल डाळ, मसूर डाळ म्हणतात, कोणाकडे डाळ लाल डाळ म्हणतात. तर ही लाल डाळ टाकायची आणि त्याच्यावरून आता आपण टाकूया थोडीशी कोथिंबीर. याला मस्तपैकी हलवून घेऊया. हे बघा ड्राय झालं लगेच. आणि डाळ का शेवटी टाकली मी, ही डाळ आहे ना लगेच शिजते आणि मग ती गाळ होते, मग गाळ झालेली नाही चांगली लागत, थोडंसं ओबडधोबड छान लागतं. तर यात शेंगदाण्याचं थोडंसं कूट असेल ना ओबडधोबड तुमच्याकडे, म्हणजे असं मोठाड मोठाड काप ग्राइंड केलेलं, तर ते पण तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता.
तर हे केलेलं आहे मी. आणखीन याच्यात आपल्याला टाकायचं आहे भरपूर काही. त्याला शिजू द्यायचं रटरट. हे काही चपाती माझी जास्त शिळी नव्हती त्यामुळं हे लगेच शिजणार आहे. पण त्यामध्ये डाळ टाकलेली ती थोडी वाफरली पाहिजे. तुम्ही झाकू झाकण पण ठेवू शकता याच्यावर, त्याला काही झाकायची गरज नाही, ही डाळ लगेच शिजते. चला मग कोण कोण व्हिडिओ बघतंय त्यांनी आत्ताच लाईक करा व्हिडिओला, तोपर्यंत आपलं हा जेवण तयार होईल. बघा कोणी नसेल ना केलं तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा. सबस्क्राईब नसेल केलंय, सबस्क्राईब म्हणजे का करतात सबस्क्राईब मी तुम्हाला सांगते. म्हणजे सबस्क्राईब केल्याने माझे व्हिडिओ तुम्हाला दिसतात जेव्हा तुम्ही यूट्यूब चालू करतात तेव्हा, आणि म्हणून सबस्क्राईब केलं पाहिजे आपल्याला व्हिडिओ पाहण्यासाठी. ठीक आहे, एकदा एकदा सबस्क्राईब केलं ना परत नाही करायचं, एकदाच करायचं. लाईक प्रत्येक वेळेस करायचं. हे बघा आपलं मस्तपैकी खाऊ तयार झाला आहे, एकदम चमचमीत. तुम्हाला दाखवते, छान झालाय मस्त झालाय. याला आपण असं मस्तपैकी कोथिंबीर टाकू आणि झाले आपले हे चपातीचे तुकडे तयार. किती छान दिसते, खूप सुंदर लागतं अहो खायला, छान दिसतंय, एकदम मस्त दिसतंय है ना. चला मग चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू भेटूया. असाच काढला होता व्हिडिओ, कसा वाटलं सांगा मला. चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.